काही वर्षापासून सोशल मीडियाचे अस्तित्व आहे, पण काही वर्षातच याची इतकी सवय लागली आहे की या सवयीचं आपल्याला व्यसन लागलं आहे. या व्यसनामुळे मानसिक अस्वास्थ्य देखील होऊ लागलं आहे. असं का? कारण याआधी social media फक्त कम्प्युटर किंवा लॅपटॉप यावर वापरता येत होते, पण ते सर्वांनाच परवडण्यासारखं नव्हतं. आजची परिस्थिती बदलली आहे. आजकालचे स्मार्टफोन सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणारे आहेत. एखादा फोटो शेअर करणे, व्हिडिओ शेअर करणे या गोष्टी एकदम चुटकीसरशी करता येतात. सुरुवातीला सहजच मोबाईल पाहण्याची परिणिती कधीच सवयी कन्व्हर्टेड झाली कळलंच नाही आणि याचे दुष्परिणाम अनेक जण अनुभवत आहेत. तर मंडळी, आता आपण पाहणार आहोत सोशल मीडियाचे व्यसन सोडवण्याचे दहा उपाय. सर्वात पहिला उपाय म्हणजे पुश नोटिफिकेशन बंद करणे. सोशल मीडियाचे व्यसन सोडवण्यासाठी ही खूप महत्त्वाची पायरी आहे, कारण आपण कोणत्याही कामात असलो आणि अचानक मोबाईलची ट्यून वाजली तर आपला हात नकळत मोबाईलच्या दिशेने जातो. तसेच मंडळी, अनेकदा आपण फक्त संबंधित मेसेज वाचून फोन बाजूला ठेवत नाही, तर इतर मेसेज किंवा स्क्रोलिंग करत बसतो. यामुळे आपला कितीतरी वेळ वाया जातो. याच कारणामुळे सर्व नोटिफिकेशन बंद करणे गरजेचे आहे. हा झाला पहिला उपाय. दुसरा उपाय, तुम्हाला ज्या गोष्टीचं प्राधान्य वाटतं त्या गोष्टीची यादी बनवा. आपल्याला ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या गोष्टी कागदावर लिहून त्यांचा प्राधान्य क्रम ठरवा आणि हा कागद सतत तुमच्या डोळ्यासमोर राहील अशा ठिकाणी ठेवा, ज्यामुळे तुम्ही आपोआपच सोशल मीडियापासून दूर राहण्याचा प्रयत्न कराल. तिसरा उपाय म्हणजे स्वतःला वेळेचे बंधन लावून घ्या. ठराविक वेळाने ठराविक वेळच सोशल मीडियाला द्यायचा असा नियम म्हणजे अगदी गजर लावून ठेवणे व स्ट्रिक्टली काहीही झालं तरी तेवढाच वेळ द्यायचा. सतत social media वापरण्यापेक्षा दर दोन तासातून दहा मिनिटे सोशल मीडियाचा वापर करायचा. त्यामुळे आपल्याला तंतोतंत माहिती असते की आपण मोबाईल केव्हा पाहणार आहोत. उपाय नंबर पाच, नियमित वापरात नसलेले ॲप्स काढून टाका. सोशल मीडियाची सवय मोडण्यासाठी सर्वात प्रभावी उपाय म्हणजे आपण नियमित न वापरत असलेले ॲप्स काढून टाकणे, डिलीट करणे. जर हे तुम्हाला कठीण वाटत असेल तर याची सुरुवात स्वतःवर वेळेचे बंधन घालून करता येईल. म्हणजेच ठराविक वेळेत फोन अजिबात वापरायचा नाही. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर सकाळी नाश्ता करताना, दुपारी जेवण करताना.
उपाय नंबर सहा, तुमच्यामध्ये आणि तुमच्या मोबाईलमध्ये अंतर ठेवायला सुरुवात करा. शक्य तितका वेळ तुमचा मोबाईल तुमच्यापासून दूर अंतरावर ठेवा. सतत फोन जवळ असेल तर स्वतःवर भान राहणार नाही आणि मोबाईल सतत वापरात येईल. फोन जितका लांब असेल तितका तो हाताळणे आपोआप टाळता येईल. उपाय नंबर सात, आपल्या छंदांकडे लक्ष द्या. छंद जोपासा. सोशल मीडियाचे हे एक कारण ज्याच्यामुळे आपण आपल्या छंदांकडे लक्ष देऊ शकत नाही. अशा अनेक गोष्टी असतात ज्या आपल्याला करायच्या असतात, पण काही ना काही कारणामुळे आणि त्या आपल्याला आवडतही असतात, पण कामात व्यग्र झाल्यामुळे चित्र काढणे, रांगोळी काढणे, पुस्तक वाचन अशा अनेक गोष्टी, या गोष्टी करायला सुरुवात केली की त्यामध्ये मन रमेल आणि आपली सोशल मीडियावरची वाढणारी वेळ आपोआप कमी होईल. उपाय नंबर आठ, एखादा पार्ट टाइम जॉब किंवा काहीतरी नवीन शिकण्याचा कोर्स लावा. सोशल मीडियाचे व्यसन सुटल्यावर रोज किमान दोन ते तीन तास वेळ मिळेल. या वेळेचा सदुपयोग आपण एखादा पार्ट टाइम जॉब किंवा एखादी नवीन गोष्ट शिकण्यासाठी करू शकतो. पॉईंट नंबर नऊ, ट्रोलर्सकडे दुर्लक्ष करा. बऱ्याचदा असं होतं की आपण सोशल मीडियावर असताना आपल्याला ट्रोलिंग पोस्ट येते. आपण त्याबद्दलचा संताप आपण कमेंटमध्ये लिहितो, मग आणखी कोणीतरी काहीतरी लिहिते, मग आपण त्यावर आन्सर करतो आणि विनाकारण आपला मूड खराब होतो आणि आपली चिडचिड वाढते. हे सर्व टाळण्यासाठी ट्रोलर्सकडे दुर्लक्ष करणे हे कितीतरी त्रासांवर अत्यंत प्रभावी उत्तर आहे. लोकांना, नातेवाईकांना, मित्र मैत्रिणींना प्रत्यक्ष जाऊन भेटा. सोशल मीडियावर सतत कनेक्ट राहून आपण आपल्या जीवलगांपासून दूर होत चाललो आहोत. आपल्या कुटुंबासोबत चांगला वेळ घालवा. नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना भेटा, त्यांना वेळ द्या. त्यातून मिळणारा आनंद आणखी कशात नाही. धन्यवाद. तर हे आपले दहा पॉईंट होते सोशल मीडियाचे व्यसन सोडवण्याचे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Kalpana and sons creation YouTube वाहिनी. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.